मी आपलं स्वागत करते. आज आपण उपवासाचे बर्गर करणार आहे. आज मी उपवासाचा बर्गर करणार आहे. त्यासाठी काय लागणार ते बघू. रात्री भिजवलेला साबुदाणा, जसं आपण खिचडीसाठी भिजवतो रात्री बारा तास, तसा भिजवलेला साबुदाणा, बटाटे उकडून त्याच्या फोडी केल्या, ही दाण्याची खोबऱ्याची हिरवी चटणी मिरची घालून केली, जिरे मिरची घालून, हे डाळिंबाचे दाणे, ह्याच्यात भाजके दाणे आणि काजू आहे, काकडी, जिरे आणि मिरची मी एकत्रच ठेवली आहे, साजूक तूप, दाण्याचं कूट. आपण आता आधी साबुदाणा भिजवून घेऊ. हे शेंगदाण्याचं तेल पण मी घेतलंय. तुम्हाला साजूक तूप घ्यायचं असेल किंवा वनस्पती तूप तरी चालेल, हे आपल्याला लागणार आहे. आणि हा साबुदाणा मगाशी मी सांगितलं भिजवलेला, तो जसं आपण थालपीठाला भिजवतो त्याप्रमाणे भिजवून घेतला. आता आपण तवा तापायला ठेवू. आपण तव्यावर थोडंसं वनस्पती तूप असेल किंवा काय असेल ते टाकून घेऊ. आता आपण त्याचे छोटे छोटे पॅटीस सारखे गोळे करून घेऊ. तुम्हाला प्लॅस्टिकच्या पिशवीवर थापून करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. हे आपण थोडंसं पसरून घेऊ शकतोय.
हे थोड्या वेळ बाजूला ठेवू. आता आपण ते पॅटीस होईपर्यंत ही भाजी करून घेऊ. मी पॅटीस दुसऱ्या गॅसवर ठेवते, तोपर्यंत पॅटीस होतील तोपर्यंत आपण भाजी करायला घेऊ. म्हणजे आपल्याला आधी पॅटीसच करून घ्यायचे, मग त्याचं पुढे बदल करायचा आहे. नेहमीपेक्षा नुसते पॅटीस नाही ठेवायचे. आता आपण टिक्की करायची आपल्याला बटाट्याची, त्या टिक्कीची तयारी करू. हे शेंगदाणे तेल वापरलं, तुम्हाला वनस्पती तेल वापरायचं तर वापरा. त्यात मी थोडे जिरे घालते, हिरवी मिरची. टिक्कीसाठी सुद्धा आपल्याला जसं आपण भाजी करतो बटाट्याची उपवासाची त्याप्रमाणे करून घ्यायची. ते दाण्याचं कूट त्यात आपण घालू. जिरे मिरची घातलेली आहे, ते दाण्याचं कूट घालायचं. मी कमी घातले दाण्याचं कूट, तुम्हाला जास्त घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आणि मीठ घालते. मीठ आपण घालतोच, त्यामुळे मी साहित्यात तसं काय सांगितलं नाही, पण मीठ आपण घालतो, मीठ आपण विसरत नाही. ही टिक्कीसाठीची भाजी आपण केली, ही तयार आहे. ही भाजी आपण गार करायला घेऊ, तोपर्यंत मी टिक्क्या करते. आता आपण परत या गॅसवर पॅटीस घेतले. भाजी आपली टिक्कीची तयारी झालेली आहे, त्यामुळे हे पॅटीस तुम्ही हे प्लॅस्टिकच्या कागदावर न करून तव्यावर टाकले तरी चालेल. त्याला आपण तूप सोडतोय मध्ये मध्ये.
गेस्ट आल्यावर त्यांना एक वेगळा पदार्थ उपवासाचा म्हणून प्रेझेंट करायला खूप छान आहे, सर्व करायला. असे नुसते छोटे पॅटीस किंवा थालीपीठ आपण नेहमीच करतो, पण आज जरा आम्ही वेगळं दाखवणार आहे तुम्हाला, ते बघा. तोपर्यंत आपण ही भाजी टिक्कीची जी तयारी आहे भाजीसारखी केलेली, तिचे आपण टिक्क्या तयार करू. तोपर्यंत तोपर्यंत पॅटीस होईल तिकडे. श्रावण महिना, नवरात्र, एकादशी अशा उपवासाला आपल्याला काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. खिचडी नेहमीच असते, त्याचा कंटाळा येतो. आता मी हे मॅश करून घेते भाजी केलेली, सेम आपली उपवासाची आहे तशीच, काही फरक नाही. जिरं मिरची घातलेली आहे, मीठ, जिरं मिरची, मीठ आपण घालतोच. एकीकडे मी पॅटीस पण करून घेते. थोडंसं मोडायला लागला, व्यवस्थित करायला पाहिजे. एक मोडलं तर चालेल. एकीकडे पॅटीस अजून झाले नाही तोपर्यंत आपण टिक्की करू. टिक्की तयार आहे आपली. तोपर्यंत पॅटीस होईल बाजूला. खूप छान सुगंध येतोय. साजूक तूप वापरलंय, शेंगदाणा तेल, वनस्पती तूप, जसं ज्याला आवडेल तसं वापरू शकता तुम्ही. पण छान फ्राय करून घेऊ.
आता आपले हे पॅटीस तयार झालेले आहे. आता आपल्याला याच्यात टिक्की ठेवून बर्गर तयार करायचा आहे. तो मी तुम्हाला दाखवते. ही टिक्की ठेवली, आपल्याला दोनच टिक्क्या हव्या आणि त्याच्यावर आपण चटणी पसरू. ही दाण्याचा कुटण खोबऱ्याची तिखट मिरची घालून केलेली चटणी आहे. आणि आपण ह्या टिक्कीला आपण थोडी चटणी लावू, गरम आहे खूप. हे काकडीचे काप ठेवू आपण त्याच्यावर, हे दाणे घालू, हाताने सुके काजूचे काप, दाणे, काकडी, काजूचे काप हे मी खाली घालते. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करा. हे काजूचे काप आणि दाणे मी खाली घातले, हे काकडीचे काप. आता ते जे पॅटीस आहे चटणी लावलेलं ते घ्यायचं. त्यात आपण डाळिंबाचे दाणे पण घालणार आहोत. आणि आपला वरचा पॅटीस याला पण आपण डाळिंबाचे दाणे, याला चटणी लावू आपण आणि त्याच्यावर ठेवू. हा आपला उपवासाचा बर्गर तयार आहे. ही रेसिपी करून बघा, कशी वाटली ते सांगा. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक करा आणि शेअर करा. आपण आता नवीन रेसिपीसह भेटू, तोपर्यंत नमस्कार. उपवासाच्या बर्गरबरोबर आपण हे वेफर्स सर्व केले, गार्निशिंग करून सर्व केले तर आपल्याला छान खाताना फील येतो, छान पदार्थ खायला आणि दिसायलाही सर्व करायला छान दिसतो. अशा प्रकारे आपण उपवासाचा बर्गर केलेला आहे.